आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ पिता पुरंदर क्षत्रिय कुलातंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजे छत्रपती शिवाजी महाराज की. नमो पार्वती पदे हर हर. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस- उपस्थित प्रेक्षक आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी दत्ता महादेव शेळके, सुप्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण चिखलदरा स्थित निवासी अंध विद्यालय चिखलदरा येथे इयत्ता नववी मध्ये शिकत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे युग प्रवर्तक शिवाजी राजे. माझ्या कवितेचे कवी कवी बडांबरेकर. जिजाऊ पोटी जन्मला ऐसा एक सिंह, जिजाऊ पोटी जन्मला ऐसा एक सिंह, स्वराज्यासाठी ज्यांनी झिजवला आपला देह. शत्रूवरती करी हा असा घणाघात, शत्रूवरती करी हा असा घणाघात, एकाच हल्ल्यात धाडी त्यास यमसदनात. शिवाई देवीचा होता त्यांच्या डोक्यावर हात, शिवाई देवीचा होता त्यांच्या डोक्यावर हात, महाराष्ट्रातील जनतेच्या आहेत आणि राहतील हृदयात. स्वराज्यासाठी लढताना ज्यांनी लावली जीवाची बाजी, स्वराज्यासाठी लढताना ज्यांनी लावली जीवाची बाजी, धन्य झालो आम्ही, ते आहेत आमचे राजे छत्रपती शिवाजी. कितीही लोटला काळ आणि पाटलं जरी आभाळ, राज कितीही लोटला काळ आणि पाटलं जरी आभाळ, स्मरावाच लागल राजे स्वराज्य आणि तुम्ही उभारलेला शिवकाळ. घेऊन मुठभर मावळे आणि निधडी छाती, घेऊन मुठभर मावळे आणि निधडी छाती, सोडून सारे ऐश्वर लढलास तू ह्या मातीसाठी. विसरणार नाही महाराष्ट्र कधी तुझ्या कार्याची महती, विसरणार नाही महाराष्ट्र कधी तुझ्या कार्याची महती, तूच आमचे मंदिर आणि तूच आमची मूर्ती. शंकरासम रौद्र रूप तुझं, वाऱ्यासम तुझी गती, शंकरासम रौद्र रूप तुझं, वाऱ्यासम तुझी गती, महाराष्ट्राच्या डोंगर दऱ्यातही अजरामर झाली तुझी कीर्ती.
यमाला क्रिया क्रिया नाचवायचा, तलवारीला सुद्धा नाचवायचा, पराक्रमाला ज्याच्या काळोखही थरथरायचा, सूर्य ढगाआड लपायचा, वाराही ज्याच्या समोर बाद व्हायचा, नजरेला नजरेत बसून झोपवायचा, डोळ्यात डोळे घालून पाहायचा, शत्रूला बोंड्या डोक्याने पळवायचा, कधी माघार नाही घ्यायचा, छातीची ढाल करून लढायचा, एकदाही पराभूत नाही व्हायचा, वाघही पाहून ज्याला ईदभर मागे सरायचा, वाघही पाहून ज्याला ईदभर मागे सरायचा, जणू पहाड होता अफाट ताकदीचा, मुकुट शोभे तो मराठ्यांचा, ओ छावा म्हणतात त्याला. अग्निशिखा त्या शांत झाल्या, शांत झाला ज्वालामुखी. अग्निशिखा त्या शांत झाल्या, शांत झाला ज्वालामुखी. विजली ज्योत शंभू पर्वाची, भीमा इंद्रायणी झाल्या दुखी, भीमा इंद्रायणी झाल्या दुखी. शाप लागला फितुरीचा, पुसली गेली सारी नाती. मावळ्यांनो, शाप लाभला फितुरीचा, पुसली गेली सारी नाती. कोंढ्या कुत्र्याच्या हाती गवसले मराठ्यांचे छत्रपती. छळ झाला चाळीस दिवस, तो तेज तयाचे कधी न ढळले. माय मावल्यांनो, छळ झाला चाळीस दिवस, तो तेज तयाचे कधी न ढळले. शरीराच्या त्या करे कपातून थेंब थेंब रक्ताचे गळले, थेंब थेंब रक्ताचे गळले. धर्म राखला, शान राखली, मान राखली धर्माची. धर्म राखला, शान राखली, मान राखली धर्माची. अखेरच्या त्या क्षणापर्यंत न सोडविली वाट कर्माची. औरंग्याची घमेंड चिरली, औरंग्याची घमेंड चिरली, तख्त त्यागली भयामुळे. बलिदान तुमचे साथ झाले, मुजरा राजे तुम्हा पुढे, मुजरा राजे तुम्हा पुढे. महाराज मृत्यूही नतमस्तक झाला, झुकला राजे तुम्हा पुढे. मृत्यूही नतमस्तक झाला, झुकला राजे तुम्हा पुढे. अमावस्या ही मृत्युंजय झाली, फाल्गुनीची टीका पडे. महाराष्ट्र सारा पोरखा झाला, शोककळा सर्वामुखी. महाराष्ट्र सारा पोरखा झाला, शोककळा सर्वामुखी. विजली ज्योत शंभू पर्वाची, भीमा इंद्रायणी झाल्या दुखी, भीमा इंद्रायणी झाल्या दुखी.